न्यूज नेटवर्कचे पत्रकार आहेत Suraj Patil, संपादक सुद्धा आहेत आणि ते सध्या काही मैदानाचे व्ह्यूज ते टिपतायत. घुटना टेक स्ट्रोक तो मैदानाच्या आतनं खेळायचा होता आणि घुटना टेक स्ट्रोक मैदानाच्या आतनं खेळत असताना थोडीशी गफलत ती पाहायला मिळाली. बॉलला जास्त उंची. दर्जेदार ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. आकर्षक ट्रॉफीज या स्पर्धेच्या माध्यमातून ज्या दिल्या जाणार आहेत, ज्या सध्या तुम्हाला मुख्य मंचाच्या समोर पाहायला मिळतात. अगदी अप्रतिम अशी स्पर्धा. तो माघारी आला, एक मोठी विकेट इथे मिळाली आहे गोलंदाज मयूरला. अभिलाष बाद.
धावफलकाचा शुभारंभ श्री गणेशा झालाय.
काय जुळलेली आहे, परंतु आज योगायोग झालं की नंदू पाटील साहेब बोलले की आपल्याला हमरापूरला जायचं आहे आणि ठीक आहे, आता परंपरा चालली पाहिजे, आपल्या समाजाचं गाव आहे आणि आपण तिथे पोचलो पाहिजे. त्याच्यासाठी मी आज सकाळीच मला नंदू भाऊ बोलला की आपल्याला हमरापूरला मॅचला जायचं आहे. जसं वाड्यातल्या प्रत्येक मॅचमध्ये मी असतोच, हे तुम्हाला माहिती आहे, सगळीकडे आपले सहकार्य असतातच. परंतु आज गजानन पाटील सुद्धा बोलले की तुम्ही आलात, नुसतं जेवायला आलात बोलले. म्हणजे नाही, मी मॅचला आलेलो आहे. वाड्याला ज्याप्रमाणे थॉमस डायस आणला होता तेच पूर्वी दाखवायचा प्रयत्न करतो.
मेंबर सहयोग केणी सर यांच्या शुभ हस्ते टॉस केला जात आहे. CHALLEGER Hamrapur TROPHY 2025. नक्कीच टॉस जिंकला, काय घेणार?
फिल्डिंग.
फिल्डिंग येत आहे. तर 4 ओव्हरची मॅच आहे, कुठपर्यंत थांबवाल?
40-45 धावापर्यंत थांबवायचा प्रयत्न करू आम्ही.
लगेच फिल्डिंग लावायची. बेस्ट ऑफ लक. नक्कीच बॅटिंग येते 4 ओव्हरमध्ये तुम्हाला सुद्धा टार्गेट मनामध्ये काय असेल? एक खूप इन फॉर्म मध्ये आपण बॉलिंग बॅटिंग चालू आहे.
60 run.
Well done, best of luck captain. नक्कीच AJ CHALLEGER, अगदी जबरदस्त आयोजन या ठिकाणी. CHALLEGER TROPHY हमरापूरकरांची 1 लाखाचं पारितोषिक आणि भव्य दिव्य आयोजन उद्या सुद्धा पाहायला मिळेल. कराचा तिसरा दिवस आहे. अंतिम गटातील सामना शशिकांत स्मृती सरसवळ, अगदी मराठी क्रीडा असोसिएशनचे अध्यक्ष जयेश पाटील इन ऍक्शन मध्ये खेळायला मिळतील. त्याचबरोबर कयेश पटेल चिंचघर कुडूस या परिसरातील एक टीम आहे. त्याचबरोबर या परिसरातील संघ आहेत. दोन विभागातील दोन संघ एकमेकांना अंतिम क्वालिफाय मॅच मध्ये टक्कर देत आहेत. उद्या एक गाव एक ओपन महाराष्ट्र संघ पाहायला मिळतील आणि अगदी मेगा फायनल 21 डिसेंबरला याच ठिकाणी याच मैदानात हमरापूरकरांची ट्रॉफी, CHALLEGER TROPHYचा मेगा फायनल फिनाले day पाहायला मिळेल. त्याची चर्चा नक्की करत राहा, कारण आपण पाहताय the Suraj 1star News live आणि या ठिकाणी लाईव्ह स्पर्धा CHALLEGER TROPHY 2025. Welcome.
Pandharinath Patil जे माजी सरपंच वाडा आणि ते कट्टर चाहते होते क्रिकेटचे. इथे पहा, थांबेल तर त्याचं नाव योगेश Patil काय, आणि त्यांना देखील इथे सूर त्याला देखील सापडलाय.
What a shot. Yogesh Patil.
पाठवला चेंडू लॉंगॉनच्या बाहेर, ठोकला इथे अत्यंत विस्फोटक फटका, षटकार आहे ती मात्र 35, 35 now required to win this match for team स्वर्गीय शशिकांत स्मृती सरसोळ. योगेश पाटील टिपिकल कॅरेबियन स्टाईल उडवला बॉल, बॉल चाललाय लॉंग ऑन सीमारेषा परिकक्षाला मानवंदना देणारा आज सरसवळचा ठाण्यावाद फोडतोय इथे आणखी एक डरकाळी षटकार. महत्वपूर्ण अत्यंत गोलंदाजीचं प्रदर्शन सूरज पाटील करतात. मी आज देखील उल्लेख केला की जे दडलेले
आणि आम्ही 2 वर्ष आले लगातार आम्ही हरत आहे, आम्ही कुठंच निघत नाही, पण आज जे आम्ही निघलोय तर आम्हाला खूप अभिनंदनची गोष्ट आहे. आणि आम्हाला खूप नावं ठेवली लोकांनी, खूप गावामध्ये काय काय बोलले बोलणार आहे, पण आज मला खूप खूप माझ्या प्लेअरवर मला खूप गर्व आहे. हे मी माझ्या स्वतःच्या तोंडाने बोलतो की मला गर्व आहे माझ्या प्लेअरवर, मला कोणाची गरज नाही.
मनापासून अभिनंदन आणि भावूक झालाय. निश्चितच क्रिकेट आहे, it's a game of an emotions. हा एक भावनात्मक खेळ जरूर आहे, परंतु इतिहास बघा तुम्ही आज मी बऱ्याचदा बोलतो की ऍक्शन तुमची जी कृती आहे ना ती तुमच्या शब्दापेक्षा तुमचं जे उत्तर आहे, success is the best revenge. अपमानाचा बदला हा तुम्ही यशाने घ्यायचा असतो. आज तुम्ही यशस्वी झालायत, मनापासून मनापासून अभिनंदन. आणि आपण 1000 रुपयाचं कॅश प्राईज योगेशजींना आपण इथं प्रदान करतोय. तर ऑन स्क्रीन मी विनंती करतो की आपण देखील या इथे. मना मॅच जिंकवली शेवटच्या ओव्हरला, त्याच्याकरता स्वर्गीय पंढरीनाथजी पाटील यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आणि स्वर्गीय थोरात यांच्या स्मृतीप्रित्यर्थ 1000 रुपये. ही खरं तर क्रिकेटची ताकद आहे. आणि मी man of the match आमचे सगळे आगाराळी वाडाचे जे कट्टर क्रिकेटचे चाहते आले, सुदाम त्याच्या सर्वोत्कृष्ट झेल करता एजे चॅलेंजर्स या ग्रुप कडनं 500 रुपयाचं कॅश प्राईज आहे. आणि जयजी पाटील आपल्याकरता देखील जो षटकाराचं ओपनिंग केलं आपण त्याच्याकरता पारितोषिक कॅश आपण स्वीकारायचं. पूर्वक hard luck but well played. एक दर्जेदार खेळ इथं निश्चित दिसलाय. पारितोषिक जे दिलं जात आहे, उत्कृष्ट जी फलंदाजीची स्टार्टअप दिली, धन्यवाद. जयजी, काय म्हणाल एकंदरीत अंतिम फायनल सामना आपण पाहिला. खर तर यंगस्टार कुडूस देखील, यंग ब्रिगेडियर ते देखील विजयाच्या शोधात होते, आपण जिंकणार. काय म्हणाल एकंदरीत आपल्या प्रतिक्रिया काय?
नक्कीच स्टार्ट चांगला मिळाला होता.
आम्हाला फिनिशला 6 बॉल 6 आल्यानंतर त्या 6 बॉल 10 असत्या कदाचित ना, पण जरा एक वेगळ्या उमेदीने खेळलो असतो. म्हणजे आपल्या आपल्या बेसिक क्रिकेटमध्ये सांगतो, ग्रामीण क्रिकेटमध्ये एक बॉल एक बॉल टू रन करणं सध्याच्या काळात क्रिकेटमध्ये कठीण झालं. ठीक आहे, हार्ड लक. माझी जर उमेद असती ना, मी ठरवलं होतं की चला एक सिक्स मारून आपण विजय साजरा करू. तो जरा मला नडला. मी माझ्या यंग माझ्या भावावर यशवर विश्वास दाखवायला पाहिजे होता. माझ्या पायाला तसा पण क्रॅम्प आलेला, मी सिंगल घेऊन रोटेट करून त्याला स्ट्राईक द्यायला पाहिजे. माझी चुकी झाली.
ही एक खरं तर खेळाडू वृत्ती की मोठ्या सिंहाच्या आणि वाघाच्या मनानं, त्या काळजानं ती चुकी मान्य करायला देखील जिगर लागतं. आणि यशनं केलेली फलंदाजी जबरदस्त. म्हणजे आज जरी तुम्हाला अपयश आलं असलं तरी भवितव्य फार तेज आहे आणि फार मोठं यश तुम्ही येणाऱ्या काळात संपादन करणार आहात. चला, सर्वांना शुभेच्छा. उद्या पुन्हा भेटूयात सकाळी. मनपूर्वक सर्वांचा आभार. जाताना घरी सावकाश जा, कारण कोणीतरी आपली वाट पाहतं. Thank you. परंतु त्याच अपयशातून शिकतो तोच खरा खेळाडू आणि इथे.